नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ Mumbaikar prathamesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल की आज आपण राहुलदादा पाटील म्हणजेच mathurचे मालक यांच्यावरती आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, सर्व bailgada premi सगळे महादेवाचे नंदी हे आपलेच आहेत. तर राहुलदादा पाटील ही आपले एक खूप उत्तम असे गाडा मालक आहेत आणि त्यांचाही मी एक छोटासा फॅन आहे. mathurने त्यांचं नाव अनेक महाराष्ट्रामध्ये पूर्ण म्हणजे गाजवलेलं आहे शर्यतीच्या जोरावर. आणि दादा लवकरात लवकर बरे व्हा. तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच प्राणघातक हल्ला झाला, त्याच्यामध्ये राहुलदादा पाटील व त्याचे सहकारी मित्र महेशदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला. आपण अनेक न्यूज वगैरेला बघितलंच. तर आपण फक्त प्रार्थना करूया की दादा लवकरात लवकर तुम्ही पुन्हा एकदा बरे व्हा, सुखरूप आपल्या घरी या, नंतर तुम्ही अड्ड्यामध्ये या. mathur mathurचे फॅन फॉलोअर्स तुमची खूप वाट पाहत आहे. तर दादा पुन्हा एकदा तो गुलाल, तो जल्लोष आपल्याला पुन्हा एकदा अड्ड्यामध्ये बघायचा आहे. दादा, उसाटणे अड्ड्यामध्ये तुम्ही भेटलात आणि मायेने तुम्ही जवळ बोलवलात की अरे यूट्यूबर्स तुम्ही या, म्हणजे तुम्ही प्रत्येकाला आपुलकीने विचारतात, हेच खूप मनाला भावलं. मी उसाटणे अड्ड्यामध्ये तुम्हाला आता भेटलेलो, जिकडे आपला बैलगाडा महोत्सव झाला, त्याच्यामध्ये आपला mathurही होता आणि तुम्ही त्याच्यासोबत होता, दरवेळी असतातच. तर तो क्षण मी टिपला माझ्या कॅमेऱ्यातून आणि तुम्ही बघता त्या व्हिडिओवर, तो क्षण खूप काही सांगून जात होता. mathur सतत तुमच्याकडे पाहतोय, तुम्ही mathurची काळजी घेतात आहेत. तुमचं एक मुलाचं आणि वडिलांचं जसं नातं असतं तसं महादेवाचा नंदी म्हणजे आपला mathur आणि बैलाचे मालक म्हणजे राहुलदादा पाटील यांचं नातं आपण बघतोय. त्याच्या अगोदर रणजितदादा निंबाळकर सर आहेत, त्यांच्यासोबत तुमची शर्यत झाली, तेव्हाही तुम्ही मैत्रीपूर्ण शर्यत कशी करावी, बैलगाडा क्षेत्राच्या पलीकडे आपण मैत्री कशी जपावी ही तुम्ही पूर्ण बैलगाडा प्रेमींना सांगितलं.
तेव्हाही मी तुमचे इंटरव्ह्यू घेतले, आपण स्क्रीनवर बघतोच आहे. तुम्ही सांगितलं की सगळ्या शर्यती मी मैत्रीपूर्णच करतो आणि सगळेच माझे मित्र आहेत, मग ते bailgada premi असतील, यूट्यूबर्स मित्र असतील किंवा अनेक असे त्यांचे सहकारी आहेत. तुम्ही ज्या प्रेमाने आपुलकीने विचारपूस करतात तर देवापुढे आम्ही सर्व फॅन्स एकच प्रार्थना करतो की लवकरात लवकर राहुलदादा बरे व्हावे, लवकरात लवकर तुम्ही घरात येऊन अड्ड्यामध्ये प्रवेश करावा. पुन्हा एकदा आपण तोच गुलाल, तोच अड्ड्यामधला जल्लोष अनुभवाया. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचा मागचं हेच कारण आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बैलगाडा संबंधित आणि एक्झॉटिक पेट्स ह्या रिलेटेड आपण व्हिडिओ टाकतो. कुठेतरी ही गोष्ट सांगावीशी वाटली मला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. Bye bye. Shri Swami Samarth.